नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अंबाबाई जोतिबा तीर्थक्षेत्र विकासाला प्रारंभ. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर आणि दख्खनचा राजा श्री ज्योतिबा मंदिर परिसर तीर्थक्षेत्र विकासाला अखेर मंगळवारी प्रारंभ झाला. अनेक वर्षापासून तीर्थक्षेत्र विकास आराखड्यावर चर्चा होत असताना या आराखड्यातील पहिल्या टप्प्यातील कामे सुरू करण्यात आली आहेत. कामे सुरू असली तरी महापालिका निवडणुकीसाठी लागू केलेली आचारसंहिता संपताच तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या शुभारंभाचा भव्य कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. अंबाबाई देवस्थान परिसर विकासाच्या आराखड्यातील 1445 कोटी 97 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. यापैकी पहिल्या टप्प्यात 143.90 कोटी रुपयांची अंबाबाई मंदिर संवर्धनाशी संबंधित कामे केली जाणार आहेत. त्यातील 34 कोटी 78 लाख रुपयांची कामे केवळ मंदिर परिसरात केली जाणार आहेत. या कामांना सुरुवात झाली आहे. ज्योतिबा देवस्थान विकासासाठी 259.59 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. त्यातील पहिल्या टप्प्यात मंदिर संवर्धनाशी संबंधित 33 कोटी 90 लाख रुपयांच्या संवर्धनाच्या कामांनाही सुरुवात करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यातील दोन्ही मंदिरे जतन आणि संवर्धनाशी संबंधित कामे आहेत. यामुळे राज्य पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली ही सर्व कामे केली जाणार आहेत. याकरिता राज्य पुरातत्व विभागाच्या यादीवरील ठेकेदारांकडूनच निविदा मागवल्या होत्या. त्यापैकी ठेकेदार निश्चित केले असून त्यांना वर्क ऑर्डरही देण्यात आली आहे. त्यानुसार त्यांनी प्रत्यक्ष कामाला सुरुवात केल्याचे जिल्हाधिकारी तथा पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे प्रशासक अमोल येडगे यांनी सांगितलं. पहिल्या टप्प्यात दोन्ही मंदिर संवर्धनाशी संबंधित कामे केली जाणार आहेत. त्यानुसार मंदिराचे तुटलेले सर्व भाग नव्याने करणे, मंदिर परिसरातील सर्व रंग काढून त्यांचे मूळ नैसर्गिक स्वरूप पूर्ववत करणे, मंदिराचा जोथा मुजला आहे तो पूर्ववत करणे, फरशांचा थर काढून नव्याने मूळ उंचीवर दगडी फरशी घालणे, शिखरावरील रंग काढून नव्याने झळाळी देणे, ओवऱ्यांची दुरुस्ती करणे, संपूर्ण वॉटर प्रूफिंग आणि ड्रेनेज लाईनचे काम यासह अंबाबाई मंदिरातील 64 योगिनी मूर्ती पूर्ववत करणे. तीर्थक्षेत्र विकासाला प्रारंभ झाला असला तरी त्याचा भव्य कार्यक्रम आचारसंहिता संपल्यानंतर केला जाणार आहे. याकरिता केंद्र सरकारमधील नेते उपस्थित राहणार आहेत. त्याचेही नियोजन करण्यात आलं आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.